आपलं पालकमंत्र्यांचं पद पालकमंत्री आ... म्हणून रायगड जिल्ह्याचं हे स्वप्न अपूरच राहणार का कारण एकंदरीत सगळं वातावरण बघत आहे <coughs> सव्वीस जानेवारी असेल पंधरा ऑगस्ट तो महत्वाचा दिवस असतो प्रत्येक व्यक्तीच्या जा, म्हणजे आमदारांच्या तरी आयुष्यात अशा वेळी आपल्याला जाणीवपूर्वक टाळलं जाते असं नाही काय कारण त्यांना पहिलं ते पालकमंत्रीपद दिलं होतं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं ते थांबवलं होतं त्यांना झेंडावंदन दिलं म्हणजे पालकमंत्रीपद मिळाला अशातला भाग नाही आहे परंतु आत्ताची ती वेळ नाही आत्ता आहे आत्ताची वेळ आहे देशाची जी काही युद्धजन्य परिस्थिती चालू आहे त्यावरती सध्या आमचं लक्ष केंद्रित आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढची वाटचाल करतो तशी जर वेळ आली तर ते राबवायची ठरले कालच आम्हाला आदेश आले होते पहिले की युद्धविराम होतोय म्हणजे थांबत आहे परंतु परत रात्री उशिरा फोन आले की त्यांची काही मानसिकता दिसत नाही आणि म्हणून नाहीतर आज आमच्या सगळ्यांचे बाईक रॅली निघून तिरंगा फडकावत आम्ही जयघोष करणार होतो भारत मातेचा आणि वंदे मातारा परंतु <coughs> मग परत आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही थांबलो आणि म्हणून आज <coughs> आम्ही रत्नागिरीत आलो आमच्या खात्यामध्ये जे काय खारलँडच्या जमिनी पाण्याखाली जातात आणि नापिकी होतात त्याच्यावरती आमचं लक्ष केंद्रित करण्याचं चा बाब चालू आहे कारण अशा अनेक मग त्या मॅंग्रोव्ह वाढतात झाडं वाढतात आणि मग त्या नापिकी होऊन शेतकरी हवालदिल होतो तर त्यासाठी माझं प्लॅनिंग आहे की ह्या मँग्रोवचं काय करायचं आणि जे पाणी खारं शिरतोय ते कसं अडवून ते परत शेतामध्ये शिरणार नाही अशी आमची प्लॅनिंग आहे शरद पवार कृषी मंत्री असताना रत्नागिरी जिल्ह्याला फलोदयन जिल्हा म्हणून जाहीर केला होता आज आपण त्या खात्याचे मंत्री आहेत रत्नागिरी जिल्ह्यासाठी फलोदनासाठी आपण काय वेगळं कार्यक्रम राबवणार काल <स्था> आताच मी सांगितलं मगाशी कृषीचा मेळा होता त्याच्यामध्ये गेल्या वेळेला तेराशे हेक्टर मध्ये आम्ही लागवड केली होती यावेळेला एकोणीसशे हेक्टर पर्यंत जाण्याचं आमचं उद्दिष्ट आहे आणि त्या प्रकारे आमची तयारी चालू आहे आपण म्हणजे विशेषतः रत्नागिरी शेतकऱ्यांसाठी तो फार अडचणीचा किंवा कमी उत्पन्न देणारा रोज रोज पडणारे रोग किंवा त्यांना येणारे निसर्गाची अनियमित आपण हा आमच्या त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आम्हाला कसे करता येतील की शेतकऱ्यांना आंब्यावरती येणारा काही रोग असेल मोहर खराब होतो अवकाळी पाऊस पडतो गारा होतात पडतात ठीक आहे भरपाई हे ते आम्ही देतो तो भाग वेगळा आहे परंतु त्याच्यावरती पर्यायी काय मार्ग काढायचा त्याच्यावरती आमचं संशोधन चालू तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी